नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विधानसभा निवडणुकीत मोदी जितक्या सभा घेतील मविआला तितका फायदा होईल, शरद पवारांची पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका. नेत्याला पक्षात घेऊन संपवायचं ही भाजपची परंपरा, अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश त्याचाच भाग, विजय वडेट्टीवारांची जोरदार टीका. साहित्य अकादमीच्या पुरस्कारांची घोषणा, भारत सासणेंच्या समशेर आणि भूतबंगला अन् देविदास सौदागरांच्या उसवणचा सन्मान. आयरलँड विरुद्धची मॅच रद्द होताच अमेरिका सुपर 8 मध्ये, पाकिस्तान टी 20 विश्वचषक स्पर्धेतून बाहेर. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वर्धापनदिनी पत्रकार संघातर्फे दरवर्षी देण्यात येणारे पत्रकारितेतील विविध पुरस्कार शुक्रवारी जाहीर झाले. वृत्तपत्रात अनेक वर्ष काम केलेल्या ज्येष्ठ मुद्रितशोधकास दिला जाणारा कविवर्य प्राध्यापक भालचंद्र खांडेकर पुरस्कार प्रमोद तेंडुलकरांना देऊन सन्मानण्यात आले.